नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, पीएम किसान योजनेबाबत मोठी अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. पुढचा हप्ता म्हणजेच 19वा हप्ता कधी मिळणार, तसेच राज्य सरकारचा पण हप्ता सोबत मिळणार का, तसेच एका कुटुंबातील आधी मिळत असलेल्या सर्व सदस्यांना पुढे हप्ते मिळणार आहेत का, पाहुयात याबाबत सविस्तर अपडेट. मित्रांनो, पीएम किसान योजनेमधून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण 2-2 हजाराचे 18 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. आता येणारा हप्ता हा 19वा असणार आहे. राज्य सरकार सुद्धा आता केंद्र सरकारप्रमाणे शेतकऱ्यांना वर्षाला 3 हप्त्यामध्ये 2-2 हजार रुपयाचा लाभ देत आहे. मित्रांनो, आता 19वा हप्ता हा 26 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत माहिती समोर येत असून या हप्त्यासोबत राज्य सरकार आपला हप्ता जमा करणार का याबाबत मात्र अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तसेच मित्रांनो, काही राज्यामध्ये पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात जमा करण्यात येणार आहे. यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रात आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता हा 26 जानेवारी आधी मिळतो की फेब्रुवारी महिन्यात वितरित केला जातो हे 26 जानेवारी नंतरच जवळपास समजणार आहे. तसेच मित्रांनो, आता ॲग्रीस्टॅक नोंदणी करून शेतकऱ्यांना विशिष्ट असा फार्मर ID देण्याबाबत आता कार्यवाही सुरू झालेली असून पुढे पीएम किसान व यासारख्या योजनांचा लाभ घेण्याकरिता ॲग्रीस्टॅक नोंदणी करून फार्मर ID मिळविणे गरजेचे असणार आहे. तसेच मित्रांनो, ॲग्रीस्टॅक नोंदणीनंतर एका कुटुंबातील फक्त एका सदस्यालाच पीएम किसान या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो, एकाच घरात जमिनीची खातेफोड केलेली असल्या कारणाने बायको, पती व मुले लाभ घेतात. तसेच बायकोच्या माहेराकडील नावाचा वापर करून एकाच घरात पती व पत्नी हे दोघेही लाभ घेतात. आता मात्र यावरती कारवाई करण्यात येणार असून फक्त एका घरातील एकाच सदस्याला पीएम किसान योजनेचा तसेच पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.